अहिल्यानगरमधील शनी शिंगणापूर देवस्थानचे बनावट ॲप प्रकरणी दोन कर्मचारी पोलिसांच्या रडारवर आहे. शनी शिंगणापूर देवस्थानच्या बनावट ॲप प्रकरणाच्या चौकशीमध्ये रोज वेगवेगळी धक्कादायक माहिती पोलिसांच्या हाती लागतीये. देवस्थानच्या दोन कर्मचाऱ्यांच्या बँक खात्यात एक कोटी रुपयांपेक्षा अधिक व्यवहार झाल्याचं उघड झालं असून पोलिसांकडून त्याची चौकशी सुरू झाली आहे. शनी शिंगणापूर देवस्थानने तीन ॲपला अधिकृत परवानगी दिली होती, तर चार बनावट ॲपद्वारे गैरव्यवहार सुरू होता. विधिमंडळात हा प्रश्न चर्चेला आल्यानंतर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला. धर्मदाय आयुक्तांकडेही विश्वस्तांची सुनावणी सुरू आहे. दरम्यान गुन्हा दाखल झाल्यानंतर पोलिसांनी शनी शिंगणापूरची माहिती संकलित केली. त्यातील सीसीटीव्ही फुटेजसह तांत्रिक बाबी पोलिसांनी तपासल्या. त्यात दोन कर्मचाऱ्यांच्या बँक खात्याचा संशय बळावला. सखोल चौकशी केली असता त्यांच्या बँक खात्यातून एक कोटीहून अधिक व्यवहार झाल्याचं समोर आलंय. या दोघांचा पगार प्रत्येकी पंधरा हजार असताना इतकी रक्कम आली कुठून, असा प्रश्न पोलिसांना पडलाय. या दोघांच्या बँक खात्यातून काढलेली रक्कम कोणाला दिली, यात आणखी कोणाचा सहभाग आहे, त्या दृष्टीनं तपास सुरू असल्याची माहिती अहिल्यानगर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी दिली. पोलिसांनी आतापर्यंत अधिकृत आणि अनधिकृत अशा सात ॲपची चौकशी केली आहे. यातून देवस्थानला किती रक्कम मिळाली याचीही माहिती घेतली जाते. हे ॲप बनवणारे बाहेरचे लोक आहेत. ॲपच्या माध्यमातून भाविकांकडून दर्शन अभिषेकसाठी पाचशे रुपयांपासून रक्कम आकारली जात होती. पोलीस तपासात देवस्थानच्या दोन कर्मचाऱ्यांच्या बँक खात्यात वेगवेगळ्या ॲपच्या माध्यमातून दोन लाख, पाच लाख तर कधी दहा लाख रुपये जमा झाल्याचं समोर आलंय. ही रक्कम कधी टप्प्याटप्प्याने तर कधी सलग जमा झाली आहे. अशा प्रकारे साधारणतः एक कोटी रुपये त्या दोन कर्मचाऱ्यांच्या बँक खात्यात वर्ग गेले. आता त्यांनी हे पैसे पुढे कोणाकोणाला दिले त्या दृष्टीनं तपास सुरू असल्याचंही पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी सांगितलंय. दोन कर्मचाऱ्यांच्या तपासातून या घोटाळ्याची व्याप्ती नेमकी किती आहे हे पुढे येणार आहे. त्यामुळे या तपासाकडे संपूर्ण जिल्ह्याचं लक्ष लागलंय. त्यातच देवस्थानचे उपकार्यकारी अधिकारी नितीन शेटे यांनी तीन दिवसांपूर्वी आत्महत्या केली, तर कंत्राटी कर्मचारी शुभम शिंदे यांनी देखील बुधवारी आत्महत्या केली आहे. याबाबतही उलटसुलट चर्चा सुरू आहे. त्याच पार्श्वभूमीवर पोलिसांनी सखोल तपास सुरू केला असून आठवडाभरात पोलीस याचा उलगडा करतील असं सांगितलं जात आहे. Bureau report, news today twenty four, Ahilyanagar.